पावसासंदर्भात बातमी. आज दिनांक 11 ऑगस्ट 2024. कोणत्या पट्ट्यामध्ये कसा पाऊस असणार आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी बघणार आहोत. कोणत्या पट्ट्यामध्ये ऊन पडणार आहे, आता ऊन कधी निघणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुमची मी विनंती करतो की त्यापूर्वी तुम्हाला मी एक विनंती करतो की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या 48 तासापर्यंत किंवा 24 तासापर्यंत आपल्याला या काही भागामध्ये पावसाचा जोर कायम दिसणार आहे आणि काही भागामध्ये 48 तासापर्यंत पावसाचा जोर कायम दिसणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात पहिले बातमी येत आहे की मुंबई किनारपट्ट्याकडे, मुंबईकडे या काही भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर दिसत आहे 48 तासापर्यंत किंवा 14 ऑगस्टपर्यंत या काही भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर दिसत आहे आणि त्यानंतर या काही भागामध्ये आपल्याला ऊन दिसेल. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. कल्याण, खोपोली, पालघर, इगतपुरी, वाडा, दौंड, नाशिक, खोपोली, पश्चिम महाराष्ट्राकडे पण खेड, पुणे, दौंडच्या परिसरामध्ये जेजुरी, गोरेगाव, बारामती, इंदी, सातारा, अकलूज, चिपळूण, कराड, विटा, पंढरपूर, सोलापूर या काही परिसरामध्ये आपल्याला 14 ऑगस्टपर्यंत किंवा 15 ऑगस्टपर्यंत जोर दिसत आहे पावसाचा ठिकठिकाणी भागबदल स्वरूपामध्ये. कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, निपाणी, गोकाक, बागलकोट, बेलगाव, सावंतवाडी या काही परिसरामध्ये आपल्याला या काही सरळ पट्ट्यामध्ये आपल्याला इथं 48 तासापर्यंत पावसाचा जोर कायम दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की मराठवाड्याकडे औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर, परभणीच्या परिसरामध्ये पण आपल्याला माजलगाव या काही परिसरामध्ये आपल्याला संपूर्णच मराठवाडा बघितलं तर आपल्याला इथं 24 तासापर्यंत पावसाचा जोर कायम दिसत आहे आणि आपल्याला आज किंवा उद्यापर्यंत पावसाचा जोर दिसत आहे. आणि परवापासून आपल्याला 13 ऑगस्टपासून पावसामध्ये थोडं खंड दिसेल. 13 तारखे ते 18 तारखेच्या दरम्यान 4-5-6 दिवस आपल्याला खंड दिसेल आणि ऊन दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता आणि तुम्ही शेतातील कामे आटपून घेऊ शकता मराठवाड्याचे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की सिल्लोड, चिखली या काही परिसरामध्ये पण खामगाव, अकोला, वाशिम, पुसद, करमाळा, यवतमाळ, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये पण आपल्याला या काही ठिकाणी आपल्याला 24 तासापर्यंत पावसाचा जोर कायम दिसत आहे आणि 13 तारखेपर्यंत आपल्याला इथं पाऊस दिसेल. जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये पण आपल्याला 13 तारखे किंवा 14 तारखेपर्यंत पावसाचा जोर दिसत आहे. लास्ट बघितलं तर 13 तारीख आणि आपला 14 तारखेपासून तर 18 तारखेपर्यंत विदर्भाकडे आपल्याला पावसामध्ये थोडं खंड दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये आपल्याला 14 तारखेपर्यंत किंवा 13 तारखेपर्यंत पावसाचा जोर दिसत आहे आणि आपल्याला 18 तारखेपर्यंत पावसामध्ये खंड दिसेल. 14 ते 18, 13 किंवा 18 या काही दरम्यानमध्ये आपल्याला खंड दिसेल आणि कडक ऊन दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, धुळे, चाळीसगाव, मालेगाव, साक्री, सिल्लोडच्या परिसरामध्ये पण आपल्याला इथं पण आपल्या 24 तासापर्यंत पावसाचा जोर दिसत आहे या काही भागामध्ये आपल्याला, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. वैजापूर, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आपल्याला सर्वत्र मराठवाडा बघितलं तर आपलं इथं पावसाचा जोर दिसत आहे 24 तासापर्यंत. आणि सर्वात मोठी बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीकडे आपल्याला 48 तासापर्यंत पावसाचा जोर दिसत आहे किंवा 14 तारखेपर्यंत किंवा 15 तारखेपर्यंत ऑगस्ट या महिन्यामध्ये आपल्या पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचा जोर कायम दिसत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता भाग बदल स्वरूपामध्ये. भेटूया पुढच्या माध्यमातून. चॅनल नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.